आम्ही काय म्हणू शकता, आता वाजले 5:30. मला उठवलंय. चाय आहे, ठेपलाय. सकाळचा नाश्ता. आदित्यला बघा, थंडी असते. बघा, मनोज मँगुरला.
साप बॉय.
साप boy.
Snake boy.
साप बॉय.
Snake boy.
खातोय. परत ए. जय साईनाथ. अर्धा कसारा क्रॉस केला आम्ही लोकांनी. आता कोणाला घरी जायचं असेल तर जाऊ शकता, इथे ट्रेन येते.
डायरेक्ट मला.
आदित्य जाणार आहे घरी बोलला.
भाई, इथून डायरेक्ट जाऊ शकतोय, ट्रेन आहे. घाटामध्ये ट्रेन बघितली आहे कधी तुम्ही? बाजूला ती पण आता येईल, मी पाठवेल इथे. मस्त आम्ही लोक आता अर्ध्यामध्ये चढून इथे बसले कसारा घाटामध्ये. व्ह्यू बघा, एकदम भारी आहे. तुम्ही कधी असं कसारा घाटामध्ये उतरले नसतील, बरोबर ना? गाडीने जातात.
कभी कसारा घाट देखा ही नहीं होगा.
हा.
ये देखो कसारा का.
आणि हे जे पाय बघा, लागले वाट. कसं वाटतं आदित्य?
लवकर लवकर कवर.
आदू आणि रोहन दादा जातात आहे. फुल एकदम ताकद हा, फुल
जोश.
कसारा घाट चढून आम्ही पुढे आलोय. मी घाटनदेवीला पोहोचलोय.
घाटन देवी.
आता इथे ज्यूस पितोय.
चढलो कसारा घाट.
आपला लाजिंडा नर पुढे येऊन बसलाय.
घाटन देवी माते की
जय.
घाटन देवी माते की
जय.
कुठे पण बनवणार?
हा काय?
शिर्डीला मेंदू वडा खाई बहुत दिन के बाद.
काय फरकच नाही वाटत आहे. हे बघा, हे मेंदू वडा आहे आणि हे दाल वडा आहे.
तू माझा
तुझे मेंदूवडे संपले.
अरे पण असे मेंदूवडे पहिल्यांदा बघतोय आणि दाल वडे. इडली नरम आहे, इडली नरम आहे.
खायले तू दोन प्लेट खाय, मेंदू वडा खाय, तुम्ही इडली खडा खायले, तू इडली खाय, चटणी.
आपण आता कसा नाही ना माझा नाही.
घाटनदेवी जवळून पुढे आलोय. तर घाटनदेवी मंदिर इथेच आहे. इथे आम्ही जरा यांच्यावर मस्ती करतोय. ए आदित्य, हा आदित्य याचं नाव आदित्य. ए आदित्य, ए ए आदित्य. आबा आयुष्य लहान आहे. घे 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 घे. ए आयुष, ए आबा आयुष तुझ्यासारखा टाकलाय.
अरे तरी काय भेटतोय बाबा काय आम्ही शिर्डीला.
घे घे. आम्हाला शेवटी काका भेटले आहे.
अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ मावा कुल्फी खाऊ पायी शिर्डीला जाऊ.
मावा कुल्फी खाऊ.
वाट वळणाची वळणाची जंगल घाट, वाट वळणाची वळणाची कसारा घाट, घाटा घाटातून काढाली शाईन वाट. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ मावा कुल्फी खाऊ. ओम साई.
ओम साई, ओम साई.
असा जाम झालाय.
बरं वाटलं तुमचं गाणं ऐकून.
अहो आहे माझं गाणं पूर्ण महाराष्ट्रात बघा, महाराष्ट्रात बघा.
खूप वेळा व्हिडिओ मध्ये बघितलंय तुमचं गाणं. तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव दिनकर जयराम शिंदे, घाटनदेवी मंदिर इगतपुरी,
तुम्ही राहतात कुठे? इगतपुरी राहतात.
महादेव मंदिर खालची पेठ, 12 गावची पालखी माझ्या वाट्यावर बसती. हो.
चांगलं आहे, चांगलं आहे. आमच्या लोकांना तुम्ही असं म्हणजे बोलून अरे म्हणजे गाणं बिणं बोलून असं मजा वाटते तुम्हाला बघून पण भेटून मजा येते.
शिर्डीचा राजा दिसतोय साधा, हात घालून शिजवला भात ताजा. अरे एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, पायी चालाया लागतय फात आणि मावा कुल्फी खाय. ओम साईनाथ.
ओम साई.
कसा बसलेला आहे माझा मागा आहे का दुसरी पालखी?
मी चालून चालून पुढे आलोय घाटंजीपासून आणि आमच्या इथे काका असे सेम राहतात.
साईराम.
साईराम साईराम.
किती पुढे अजून? किती पुढे?
हा, आम्ही लोक पोचलोय नाश्त्याच्या हॉलला, साई प्लाझा. ते खेळतात आहे, कॅच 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 खेळत आहे. आदित्यला कुठे पण क्रिकेट चालूच असतं. नाश्त्याला काय? मॅगी बनवली मस्त, चाय आहे.
हे अजून किती लांब आहे? कोण आहे मागे अजून?
भाऊ आपले ब्रिजवरती चालतात आता सगळेजण. आता आम्हाला खूप चालायचं, ऊन पण खूप आहे. आयुषला आता कंटाळा आलाय.
आणि आपला भाऊ.
भाऊ आपला फास्ट करतोय, फास्ट चालतोय पण आहे, मेहनत तर खूप करतोय.
लय मेहनत करतोय. झूम कर.
आम्हाला घरं बांधायची आहे.
सेम ते काय बोलतात ते कावळे आणि त्याची स्टोरी माहित असेल ना तुम्हाला?
मटकावाली.
मटक्याची, की पाणी टाकत टाकत ते पाण्यामध्ये दगडी टाकत टाकत ते पाणी वर येतं.
पाणी दगडी.
तर आम्ही पाण्यामध्ये दगडी टाकतोय आता.
मटक्यामध्ये पाणी टाक.
हा, मटक्यामध्ये पाणी टाकतोय बघ.
मटक्यामध्ये दगड टाकून टाक.
पागल.
आंघोळ करा भाऊ, मी परत करतो. असं बिना सांगता नका करू, मला त्रास होतो लय. काय केलं?
भाऊ आपला जॅकेट काढून उन्हात चालतोय.
तेव्हाच बोलला हा येऊन असा बोलला का की जॅकेट.
आणि दुपारच्या हॉल्टवरती पोचलोय जेवणाच्या. ते आराम बिराम करून मस्त जेवण बिवण झोपून आम्ही निघणार आहे. अशा प्रकारे कोल्हा आला आमच्या इकडे. आवाज आहे का कसा काढतोय. आता जेवणाची आमची डिश बघा आजची. एप्लाय मस्त एकदम. हे तर घरातलं आहे.
या वहिनीने आणलेली चपली.
गोड गोड गोड.
या वहिनीने आणलेली चपली.
हे कुठल्या वहिनीनी?
त्या विनीत वहिनी.
विनीतच्या वहिनीनी.
विनीतच्या बायकोनी.
विनीतच्या बायको ना आपल्या वहिनी.
बायकोनी, सॉरी, मग आपल्या वहिनी ना.
कधी आले ते पण सांग बाबा.
कधी?
कधी आले ते?
3:30 वाजता रात्री.
रात्री. हा बघ आपला भाऊ पाणी पाणी वाटतो आपल्याला.
मग अरे तुझ्यावर आम्ही आता काहीतरी बनवलं.
अरे भाऊ आपल्याला एकदम.
ए पण तू लाजतो का? ए ए
ए ते तेवाला बोल ना तू कसं ओम साईरामच्या पुढे काय बोलतो?
चला जेवण भेटतो तुम्हाला मस्त एकदम. जेवण वगैरे मस्त आराम करून आम्ही आता आंघोळ करून निघालोय. आणि हे बघा पुतण्या आणि
बाबा गोंधळ आलाय, बाबा गोंधळ आलाय.
ए गोंधळ आलाय. हा हा तोतला आमचा आमचा पालतीला आलाय तोतला. हा बघा हा बैल निसता खातच असतो.
दे चिपके दे.
आपले आदित्य नरवणकर भाऊ आमच्या इथे आल्याबद्दल धन्यवाद हा भाई.
मायली किंग. काल तुम्हाला भेटले आलो परत.
तुम्ही आले आम्हाला बरं वाटलं. चला चला, तुम्ही बोलतात मग निघा. चला चला. चालायला सुरुवात केली आहे. आता आम्हाला तो ब्रिज दिसतोय, तिकडून जायचं आम्हाला असं ब्रिजवरून त्या साईडला. प्रवीण आहे सोबत, बाकी सगळे पाठी आहे, येतात आहे. भेटूया पुढे मग. व्ह्यू बघा किती मस्त दिसतो एकदम. आता आम्ही घोटी गावात आहे, त्यानंतर मग सिन्नर. ते उद्या दाखवू तुम्हाला सिन्नर संध्याकाळी. नाश्त्याच्या होल्डला आलोय मामा भेलजवळ.
या अजून एक गोष्टी घे. विनीत आतमध्ये जा. एक मनोज आतमध्ये जा.
मस्त भेल मागवले मामा भेलजवळ.
अरे तोपर्यंत आमचं होऊन जाईल.
सगळ्या पालखीवाल्यांना माहिती असेल हे मामा भेल.
ए मनोज ये 2 मिनिट भेट ना, पैसा लेना, थम्सअप लेके लगे.
हॉटेल साई.
तर रात्रीच्या होल्टवरती आम्ही लोक पोहोचलोय. डायरेक्ट बेडवरती झोपणार आज. काय बोलतो ऋषभ? हे बघा.
जेवण काय बनवलं?
बेड बेड जेवण दाखव.
जेवण बाजूला आहे. जेवण आता बनवतात आहे.
बाजूलाच जेवण आणि बाजूलाच झोपायला.
काय बोलतो?
बाजूलाच जेवण आणि बाजूलाच झोपायला.
मग गरम पण तेवढं होणार जेवण बनताना. आता आम्ही लोक पोहोचलोय, दाखवतो तुम्हाला जेवण वगैरे काय आहे ते. आता थोडं वेळ जेवण बनवतो तोपर्यंत आराम करतो आम्ही लोक. चला, आता आम्ही रात्रीचं जेवण बघा आमचं. फ्राईड राईस बनवलंय. हे आमचे पालखीतले पंडित महाराज जेवतात आहे आमच्यासोबत. हे दोघं शेठ लोक आहे. हे पालखी यांच्याशिवाय चालत नाही. हे दोघं शेठ लोक आहे.
पालखीसोबत कधी नाही दिसणार.
जेवण वगैरे झालंय, आता आम्ही लोक झोपतोय मस्त. आणि हे लोक शेठ लोक आहे ना, ते बेडवरती झोपणार आहे.
एक वो उधर पेड़ उधर तेरा
हा, बरं झालं मी बघणार ना तो. हा, ओळखतात ना याला, वाघ. त्याला लांबच ठेवलंय कारण की तो खाऊ शकतो कधी आपण आम्हाला. चला, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
वाघ कभी भी आ सकता है.
आजसाठी एवढंच.
आज खूप थकलो आहे. सगळे सगळेच थकले, मी असं नाही. हा हा तो वरचे शेठ लोक ते बघ उभा राहिला बघ.
पण
आणि वाघ आज वर झोपलाय. मेन आज वाघ वर झोपलाय.
हा,
आमच्याकडे कोण नाही वाघ, बरं आलं इकडे खालती वरती आहे जे काय.
वरती आहे जे काय आज वरती आहे.
खालती इकडे कोण नाही,
दोनों भी करतोय ना भाई.
आम्ही बकरी सारखे आहे. आणि तो बघा, ऋषभच्या बाजूला वाघ आहे.
रात्रीचा असा करतो, सगळ्यांच्या झोपेचा खोबरा करतो,
बस, चला भेटूया सकाळी. आतासाठी एवढंच. हा.
सगळ्यांच्या झोपेचा खोबरा करतो.
ए ऋषभ, लाईट ऑफ कर ना पहिला.